शरद पवार, उद्धव ठाकरेंनी भ्रमात राहू नये. विधानसभेला पराभव झाला तर आमच्यावर खापर फोडू नका. एमआयएमला महाविकास आघाडीसोबत घ्या, अशी थेट ऑफर इम्तियाज जलील यांनी बुधवारी महाविकास आघाडीला दिली. जलील यांच्या या थेट ऑफरनंतर महायुतीचं टेन्शन वाढलंय. जलील यांच्या ऑफरचा महाविकास आघाडीने विचार केला तर महाविकास आघाडीत काँग्रेस, ठाकरे गट, शरद पवार गट, शेतकरी कामगार पार्टी, समाजवादी पक्ष आणि आता एमआयएम असे एकूण सहा पक्ष एकत्र येतील. ही आघाडी महायुतीसाठी नक्कीच डोकेदुखी ठरेल. इम्तियाज जलील यांनी बुधवारी संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्यात ते म्हणाले की लोकसभेला एकटा लढूनही मी दुसऱ्या क्रमांकावर राहिलो. जरांगे फॅक्टरमुळे माझा पराभव झाला. मला पडलेली मतं पाहिली तर जिल्ह्यात एमआयएमचं महत्त्व कळतं. मी अद्याप शरद पवारांची भेट घेतलेली नाही, पण आम्ही महाविकास आघाडीत जाण्यास तयार आहोत. मी अनावश्यक मागण्या करणार नसल्याचंही जलील यांनी यावेळी स्पष्ट केलं. महाविकास आघाडीला त्यांच्यात घेण्याची थेट ऑफर इम्तियाज जलील यांनी यावेळी दिली. ते म्हणाले, लोकसभेच्या भ्रमात राहू नका, एमआयएमचं महत्त्व ओळखा. मी चर्चेला यायला केव्हाही तयार आहे, पण तुम्ही नकार दिला तर पराभवाला आम्हाला जबाबदार धरू नका. एकोणावीस ऑगस्टला आमचा विधानसभेचा आराखडा तयार होईल. आम्ही तीस जागांची चाचपणी केली आहे. मी स्वतःही विधानसभा लढवणार असल्याचं जलील यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना जलील यांच्या विधानावर प्रश्न विचारल्यावर त्यांनी सूचक वक्तव्य केलं. जयंत पाटील म्हणाले, इम्तियाज जलील आमच्यासोबत यायला तयार आहेत. ते वैयक्तिक कुणाशी बोललेले नाहीत. मात्र आम्ही तिन्ही पक्ष व मित्र पक्षांना विचारून निर्णय घेऊ. जयंत पाटील यांनी एमआयएम बरोबर युती करण्यास एक प्रकारे हिरवा कंदीलच दाखवला. जयंत पाटलांनी एमआयएम बाबत अनौपचारिक हिरवा कंदील दाखवल्यानंतर मात्र महायुतीचं टेन्शन वाढणार आहे. राज्यात विशेषतः मुस्लिम बहुल मोठ्या शहरातील एमआयएमची ताकद बघता महायुतीला हिंदू वोट बँकेला बूस्टर द्यावा लागणार आहे. महाविकास आघाडीत सहा पक्ष एकत्र आल्यास आगामी विधानसभा महायुतीसाठी अवघड जाण्याची शक्यता व्यक्त होते.